हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुमच्यासाठी आलं आहे नवीन काही हेवी कलेक्शन, म्हणजे जे ब्रायडल कलेक्शन म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये पाहिजे तुम्हाला, ते कस्टमरची डिमांड होती त्या हिशोबाने तुम्हाला कलर चार्ट आणि ते पण युनिक आणलेलं आहे आणि कमी प्राइस मध्ये आणलेलं आहे. असं नाही की हेवी मध्ये पाहिजे तुम्हाला, कमी प्राइस जे चारशे पाचशे स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही हे साडी बघू शकता.
मतलब यही अपने पाँच सौ के कैटेगरी से शुरू हो जाएगा।
हा, हे तुम्हाला भेटणार आहे चारशे पाचशे रुपयामध्ये स्टार्टिंग पासून होऊन जाणार आहे. हे तुम्हाला साडी दाखवतो एक, जी आता नवीन कलेक्शन मध्ये आलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता साडीचे कलेक्शन. हे बघा, पूर्ण मल्टी कॉन्सेप्ट मध्ये येणार आहे. हे बघा, बॉर्डर तुम्ही बघू शकता, पूर्ण साडीचे वर्क मध्ये होणार, एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये. हे बघा, साडीचे पूर्ण कलर येणार. हे बघा, ब्लाऊज तुम्हाला सांगतो, ब्लाऊज पण हे बघा पूर्ण वर्क ब्लाऊज मध्ये येणार.
और ये ब्लाउज पे भी वर्क आएगा।
हे ब्लाऊज बघा, पूर्ण काम केलेलं येणार तुम्हाला.
ओके, ये देखो
हे मार्केटमध्ये आरामाने बावीसशे पंचवीसशे रुपयाला सेलिंग प्राइस मध्ये भेटणार आहे. शोरूम आयटम आहे पूर्ण, असं नाही की तू हे राहणार. हे बघा, आणि जे कमी प्राइस मध्ये राहतात आता हे तुम्ही बघू शकता, हे फक्त चारशे पंचेचाळीस रुपयाला आहे.
कितना इतना सस्ता पक्का दे रहे हो ना?
चारशे पंचेचाळीस रुपयाला. हा हा तुम्ही स्क्रीनशॉट काढून आणा, तुम्हाला भेटून. आणि नवीन डिझाईन आहे जे आता नवीन आले ते आले. हे बघा, आणि कपडा पूर्ण मऊ येणार आहे, कपड्याची गॅरंटी आहे हे तुम्हाला सांगतो. आणि ते पण फक्त तुम्हाला यशोभूमीमध्ये तुम्हाला हे प्राइस मध्ये भेटणार आहे आणि ते पण मॅन्युफॅक्चर रेट मध्ये भेटणार आहे, कारण की हे स्वतः बनवतात त्या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहे. हे तुम्ही बघू शकता.
ओके,
बाकीचे हे बघा,
ये देखो नेक्स्ट अपडेट,
हे तुम्ही बघू शकता गोल्ड मध्ये धागा आहे, एम्ब्रॉयडरी आहे, सिक्वेन्स तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, कटवर्कची त्या टाईपची तुम्हाला बॉर्डर येणार आहे. साडी पूर्ण भरलेली आहे. सेटची जर गोष्ट करू, सेट तुम्हाला सहा पीस चार पीस या टाईपचे तुम्हाला येणार आहे. आणि जे आता म्हणजे डार्क सेटमध्ये पाहिलं तर डार्क मध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही सेक्वेन्स हे नवीन आलेलं आहे हेवी मध्ये आणि लग्नाच्या हिशोबाने पण बेस्ट आहे याच्यामध्ये.
क्रिएशन एक से एक लेटेस्ट अपडेट वाले मिलेंगे सारे।
हे बघा, पार्टीवेअर आयटम आहे पूर्ण, पार्टीवेअरचे कॉन्सेप्ट येणार आहे तुम्हाला आणि कलर पूर्ण गजबचे येणार तुम्हाला. हे बघा, बॉर्डर तुम्ही बघू शकता,
और इसमें आपने बोला था कि पांच छह पीस का सेट आता है, कैसा सेट आता है एक बार आप मेरे को दिखा देते, आइडिया लग जाता है।
पाच सहा पीसचे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे कलर चार्ट याचे वाले हे तुम्ही बघू शकता.
अच्छा, ऐसे कलर,
हे बघा, हे सहा पीसचे कलर आहे, एक दोन तीन चार पाच आणि एक सहा, सहा पीसचे तुम्हाला कलर चार्ट भेटणार आहे. आणि ऑर्डर जास्त नाही करायचे, पंधरा ते वीस पण तुम्हाला ऑर्डर करायचे. आणि आपली जी कंपनी आहे ते सुरतमध्ये आलेली आहे. बाकीचे कमेंट करता ऍड्रेस कसं आहे, प्लस तुम्हाला ऍड्रेस बघायचे डिस्क्रिप्शन मध्ये बघा. आणि जर नाही समजते स्क्रीनवर नंबर चालत आहे, स्क्रीनवर तुम्ही कॉल करा. आमची जी टीम आहे पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. आणि जे बाकीचे म्हणता की ऑर्डर कसं करायचं, आमच्या आम्हाला घर बसून तुम्हाला भेटणार का, पूर्ण पूर्ण सोय सोय तुम्हाला करणार आहे Yasho Bhumi Textile मध्ये. जिथपर्यंत तुमचा माल तुमच्या घरी पोहोचत नाही तिथपर्यंत आमची गॅरंटी राहणार. कॉल करायचा आहे फक्त, तुम्हाला ऑर्डर तुमच्या घरापर्यंत येऊन जाणार.
और वीडियो कॉल पे भी शॉपिंग हो सकती है, कोई इश्यू नहीं है।
हा, पूर्ण व्हिडिओ कॉल पण पण होणार आणि जास्त काही नाही, दहा पंधरा हजार पर्यंत तुम्हाला ऑर्डर करायचे आहे. जास्त काय करायचं, छोटासा पार्सल तुम्हाला भेटून जाणार. नवीन स्टार्टअप करायचे तर सिक्वेन्स मध्ये पाहिलं तर सिक्वेन्स मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो अगला,
तुम्ही बघू शकता. हे बघा, कलर पूर्ण गजब येणार तुम्हाला कलर आणि ते पूर्ण अजून जास्त व्हेरायटी पाहायला तुम्हाला डिझाईन तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण हेवी कलेक्शन आहे, जास्त काही नाही. व्हॉट्सअपवर मेसेज करा, रेट सोबत तुम्हाला फोटो भेटून जाणार. असं नाही की फक्त फोटो येणार, रेट सोबत क्वालिटीचं नाव काय ते सगळं भेटणार आहे. आणि साडीचे बी तुम्हाला पॅकिंग जर येणार तर तुम्हाला हे बघा असं नाव येणार, यशोभूमी कंपनीचे तुम्हाला नाव येणार आहे आणि हे तुमच्या कंपनीचे बी स्टिकर लावू शकता, असं नाही की नाही लावू शकत, तुमच्या कंपनीचे बी स्टिकर लावू शकता.
ये देखिए अगला अपडेट,
हे बघा सिक्वेन्स पूर्ण वर्क येणार आहे. आणि जे म्हणता हेवी सिरोस्कीमध्ये पाहिजे तुम्हाला, जे म्हणता ना गोल्ड सिरोस्की पाहिजे, गोल्ड सिरोस्कीमध्ये कपडा पूर्ण झिगमग येणार आहे बघा.
और वीडियो कॉल पे भी शॉपिंग हो जाएगी, वो सबसे बढ़िया फैसिलिटी है।
ही डिझाईन बघून हा हे भरपूर चालते आपल्या भाषे ट्रेंडमध्ये. हे बघा डिझाईन बघू शकता तुम्ही, खाली डिझाईन पूर्ण युनिक येणार आहे.
ये देखो।
बघा याची बॉर्डर तुम्ही बघू शकता, गोल्ड सिरोस्की मध्ये येणार आहे, गोल्ड डिझाईन मध्ये येणार, पूर्ण एम्ब्रॉयडरीचे काम येणार आहे आणि साडी पूर्ण कट येणार तुम्हाला, असं पण नाही की नाही अधुरा येणार आहे. आणि दुसरं असं नाही मार्केटमध्ये म्हणता की ही साडी दाखवता की बाई एवढ्याची आणि तुम्हाला जे तुम्ही बघताय तेच तुम्हाला भेटणार, दुसरं काही भेटणार नाही. भरपूर व्हेरायटी आहे. अजून जानकारी पाहिजे ना तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, कॉल करा, ते पूर्ण येणार आहे तुम्हाला. एवढी व्हेरायटी दाखवून गेला तर पूर्ण पूर्ण दिवस अपुरा पडणार तुम्हाला. इकडे सुरतमध्ये या, महाराष्ट्र काही दूर नाहीये. हे आता बसले सकाळी तुम्ही हजर होऊन जाणार, तुम्ही डायरेक्ट कॉल करा, बघायला सॅटिस्फाय व्हा त्या हिशोबाने, असं नाही की तुम्हाला यायचं तर घेऊ शकता. आणि व्हिडिओ जे आमचे चॅनल आहे ना त्याला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. बाकी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. नमस्कार.